समा, ए समा,
हा आलो आलो. काय ताई?
काय चाललंय?
हं?
काय चाललंय म्हटलं?
काय चाललंय?
मग आता जायचं का नाही तिकडं घरी?
हं?
जायचं ना त्याला आणायला? किती दिवस बसणार आता घरामध्ये शांत?
कोणाला आणायला?
काय जल्ला?
नाही आणायची.
अरे काय झालं पण सांग तर.
नकोच ना, काय सांगायचंय?
काय केलं सांग बरं आता, काय केलं तिने?
हं?
समजून उमजून घ्यायचं रे, समजून उमजून घ्यायचं.
नाही नाही, मला एक सांग. नाही, काय समजून उमजून घेते? किती किती दिवस समजून उमजून घ्यायचं?
आता एक महिन्यापासून ते आईबापाकडे ते बरं वाटतं का? लोक हे चार लोक नाव ठेवतात, बघतात.
हां, नाही जाऊ दे, तिचे आहे ते बाडकावी, त्यांना काय बाडकावी येते त्यांना.
बघ तू, नाही नाही, शिवाय बिवाय काय देऊ नको.
त्याला बहीण गोड लागते ना. मी काय म्हणतो, त्याला बहीण गोड लागते ना.
अरे पण पहिले विचारपूस करू दे, काय झालं काय नाही.
त्याचं काम हो राहिलं ना, त्याचं काम हो राहिलं.
असं नाही गैरसमज नाही करून घ्यायचं.
हां,
हे बघ, आपण जाऊ तिथं, त्यांना शांत विचारून. तिने घरात काय बरं एवढा त्रास दिला तू एवढं तिला? एक महिना ती रागाने निघून गेली. मी काय म्हणते, जरा भानगड झालं काय झालं असेल ना तुमचं, ते मिटून घ्यायचं रे घरातल्या घरात.
तू एक काम कर, तू तिला विचार. तिला मी काय बोललो ना, तू तिला विचार. हं?
बघ बाबा, तुम्हाला पटतं का हे असं भांडणं?
बाई आहे ना, असं एक शब्द पडू देत नाही, तोंडाला तोंड देत राहते.
अरे मग तू त्रास नको ना देऊ, तू पण काय शांत आहे का?
तेव्हा मी तिला काहीच राग दिला नाही. तिने माझ्यावर संशय घेऊ नाही, मी तिला मारणार नाही. तिने संशय घेतला, मी तिला मारलं.
अरे पण तू पण चुकला असेल कुठंतरी, असं असेल ना.
मी कसं काय चुकाल?
ती कशी काय आता एवढ्या वर्षापासून लग्न झाले, तुमच्या लग्नाला किती वर्ष झाले सांग बरं.
नाही,
आता एवढं एक महिन्यापासून ती जायला लागली म्हणजे काहीतरी असेल ना कारण.
वर्ष झाले, पण तिला संशय घ्यायची काय गरज आहे?
हं?
हां,
मग तू पण तसं नीट वाग, नको संशय घेऊन देऊ. आता तुझे मित्र काय तिला सांगत असेल, मग काय करणार ती तरी सांग बरं.
मी नीटच वागतो ना. बाहेर कुठे गेलं? हां, कुठे गेलं ते? एवढा टाईम का बरं लागला? आणि कोण तू कोण तू कोणसाठी आहे तुमच्यासोबत?
अरे आता
आता मला सांग, बाहेर गेलो म्हणजे बाहेरच घेऊन फिरतो का मी?
अरे आता बायकोची जातच असते तशी ती.
हां, नाही, तू तुझ्या नावावर लाच करते का?
असं नाही बा, मी पण उशीर आले तर मी पण चौकशी करते ना रे. हे बघ, तुझा पण अधिकार आहे तिला बरं, तिचा पण अधिकार आहे तुला बरं. नवरा बायकोचं नातं आहे ना हे, हे खूप हे राहतं बघ, असं नसतं.
अरे अधिकार आहे, पण मग चला ऐक, एक दिवस झालं, 2 दिवस झालं, 3 दिवस झालं, रोज उठरे चिंदा तोच धंदा, उठरे चिंदा तोच धंदा.
हे लोक आता येताना सगळे घराकडे बघत होते आपल्या, माहिती आहे का?
मग जाऊ दे, बघू दे लोकायला काय.
रोज बघतात कोण येतंय कोण जातंय काय चाललंय यांच्या घरामध्ये.
या बाय होती मला पण, मी पण इज्जतीची पर्वा करायचो, पण तिनं माझी पूर्वी इज्जत घालवली ना, मला काही घेणं देणं नाही. जाऊ दे, मरू दे, सोडू दे.
आता समजून सांगू आपण, जाऊ.
नाही, नको नको नको, नाही, मी मी बाई ठेवून घेईल दुसरी.
ऐक माझं जरासं. अरे घराला बाईशिवाय घराला घर पण नसतं. हे बघ, हे चुकीचं बोलतो तू.
हा जाऊ दे, मी आहे ना बाई ठेवून घेईल कामाला.
मग तू आपल्या ना खानदानाचं ना घालवायचं का तुला आता?
अरे कामाधंद्याला म्हणलो, कामाधंद्याला मी बाई ठेवून घेईल, पण मला नको ती.
मग तू असं बोल मला प्रत्यक्ष, असं नको. अरे पण बाईची आपली घरातली बाई जी असते ना, ती जागा कोणी घेऊ शकत नाही, लक्षात ठेव तू.
तुला एक आयडिया, तुला एक आयडिया, तुला आयडिया सांग का?
हां हां, मला नाही नाही, असं नाही चालत, असं नाही चालत.
दुसरी पाय, दुसरी पाय, मी तुला फारकत देऊन टाकतो. हां,
तीच घरची आपली लक्ष्मी आणि आपल्याला तीच पाहिजे. बाहेरच्या बाईवर आपला अजिबात विश्वास नाही, हे लक्षात घे. घरची ती घरचीच असती.
अरे लक्ष्मी नाही ती, अवदास आहे, अवदास आहे. लक्ष्मी असती ना अशी माझ्यावर संशय ना खाती ती.
नाही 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 नाही, तुझा काही पण गैरसमज होत चाललाय, तू काही बोलत चाललाय, उचलली जीभ लावली टाळाला. जरा तिची पण बाजू मला समजून घेऊ दे ना.
काय नको समजून घेऊ.
सांग बरं. हां, बघ बरं, घर कसं सुनं सुनं वाटतंय, घरामध्ये कसा पसारा पडलाय.
काय ते काही काय.
अरे ते असले म्हणजे घर कसं चकचकीत असतं, सारवण सोरवण राहतं घरामध्ये.
हा जाऊ दे, काय नको, काय नको. मला तर आता इतकी मजा वाटत राहिली ना, असं वाटतं ना आयला एकदम मस्त असंच जीवन बरं आहे.
हे कपडे बघ बरं अवतार. नाही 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 ना, चुकीचं वागू नको तू. ऐक माझं जरासं, लोकांचं हसू होतंय, लोक तमाशा बघणार राहतात, समजून घे तू.
हे बाय, लोक आहे ना गोड्यावर चालू देते नाही, पायी बी चालू देते नाही.
अरे मग तू तुझ्या मनाने व्यवस्थित चाल ना, तिला पण सांग ना तसं.
दोन्हीकडून त्या मी एकदम व्यवस्थित चालवतो, पण तिला नाही खपत ना, तिला टोचू राहिलं
हां, चल बा, 10 दिवस झाले ठीक आहे, 15 दिवस झाले ठीक आहे, अरे महिना म्हणजे काय तू सांग बरं. अशाने काय होतंय बघ, जेवढा दोरा लांब ताणतो ना रबर तेवढा ताणतो माणूस, हे लक्षात घे.
नाही. जाऊ दे, तुटून जाऊ दे, मरू दे, जाऊ दे, तुटून जाऊ दे.
म्हणून कधी पण ना थोडं जुळवायचं रे आपण. ती बोलत असेल तर तू शांत घ्यायचं, तू बोलत असेल तर तिने शांत घ्यायचं.
बरं एक काम कर आता, तू म्हणती ना,
याच्यामध्ये आईचं हाल होतं, तुमचं काय आहे दोघांचं?
ऐक ना, ऐक ना, तू म्हणती ना एवढी शेवटची वेळ मी येतो, आली तर ठीक आहे, नाही तर तिला तिकडेच काढी लागू दे. आणि मग हां
चल मी पण तिला सांगते, तू तयारी कर, आपण जाऊ.
तयारी काय, मी तयारच बसेल, मी तूच राह.
अरे आपल्या आईचं हाल होतं, सांग बरं. आपल्या आई शेतामध्ये काम करल, घरातलं बघल का शेतातलं बघल का तुला भाकरी घालेल, सांग बरं.
बाय बरोबर आणि असं बी ती असं ना आई जायची ना बाय बरोबर.
अरे पण ती घरातलं तर करत होती ना, तू असं तोंड करतो ना म्हणूनच ती गेली असेल.
काय काय
मी तिला विचारते ना काय भानगड झाली.
अरे इतकी आवाज असाला तोंड आहे, तितकी तोंड आहे.
नाही काय नको, असं नाही बोलायचं. घराला आहे ना बाईशिवाय शोभा नसते, लक्षात घे.
हां
आपण जाऊ, तिच्या भावाला भाऊजाईला सगळं विचारून घेऊ, बोलून घे.
चल, तू म्हणती तर चल.
चल आवरून घे, चल मग.
हां चल.
घे. चल घे, कुलूप घे, चल लावू दारा.
नाही ये ना, नाही पोर येतील ना आता.
येतील का मग? राहू दे, चल.
हां पोर येतील, लावू दे, लोटून घेऊ.
चल.
बाई चूल पेटावं लागल आता. गॅस आहे तसं चालू, पण गरम चूल आहे तर होऊन जाईल, धडधडा लाकडं जळते. हे दादाने फोडूनही नाही आणले कालच्या, थोड्याशा फोडल्या असत्या ना पटापटा पेटलं असतं. आहार अजून आहे, मग केवढा आहार पडलाय. बाई थंडीचं किती भारी वाटू राहिलं, मस्त गरम लागत आहे.
काय करू राहिली?
काय नाही म्हणलं, आहार थोडासा गरमाई आहे ना तर पेटवा म्हटलं लगेच चूल. म्हणजे
पाहुण्याचा फोन आला होता.
कोणाचं पाहुण्याचं?
तुझ्या नवऱ्याचा.
नाही नवऱ्याचं कशाला
तो म्हणे ये, तू येऊन राहिले मी तिकडं.
सांगायचं नाही यायचं तिकडचे तिकडं.
म्हणलं मग महिनाभर झोपी गेलता का?
मग बरोबर आहे. काय केलं एवढे दिवस?
हं?
हा एवढे दिवस काय केलं त्यांनी? कशाला येऊ देऊ राहिलं? येऊ देऊ नको तू.
ते म्हणतो ते आम्ही येतोय आम्ही येतोय. म्हणलं आता तुला गेले तुझं जायचं नाही बरं.
कशाला? का जेवण वाढेल का म्हणा?
हो तिची तिची हाऊसच होऊ दे, तो होऊ दे जशी हाऊस, आणि मग पाहू तिकडून पुढं.
मला तर तोंड बी पाहायची इच्छा नाही. तूच बोल आता काय बोलायचं, मी तर काय बोलणार नाही. हा म्हणून म्हटलं मी तर काय बोलणार नाही.
मी काय बोलणार आहे या बाय, आम्ही होतो वाईट तो ते बरे झाला, आम्ही होतो वाईट तुम्ही होत्या गोड, मी होतो वाईट तुम्ही होत्या गोड.
आता गोड बीड काय नाही, आता ना त्याला इथून हाकलूनच द्यायचं.
बरं जाऊन दे, एकदा झालं, दोनदा झालं, तीनदा झालं, त्याचं काम तेच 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 काय आहे तरी काय.
लई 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 झाले आती.
मस्त माणूस पाहिलं पाहिजे माणसं खालीच.
हा आती झाले.
हां
हे तू आधी डोक्यावर बसून ठेवलं ना तेव्हा
अरे मी काय डोके माझं काय त्याला काय लाकूड घेऊन मारू का काय?
खरंच जोडायचा चांगलं धरायचा आला का असा.
अगं नाही बाई, मा नाक नकटं आपलं बाई त्याच्या हाताखाली बघायची आपण.
हेच हेच नडत, नाक नकटय नाक नकटय काय नाक नकटय ह्या अशांचं काय.
आता आपली बाजू जरी हलकी मान मध्ये जाऊन नाही घेत, आज नाही उद्या सुधारतील, आज नाही उद्या सुधारतील.
पण नाही सुधरत ना.
सुधरला का?
सुधरायचं नावच घेत नाही तो आता.
मग सुधरायचं नाव नाही घेत तर काय? त्याची बहीण बी मस्त त्याला बोलत राहते, पण तरी काय आखरीचा पत्ता नाही.
आता त्या बहिणी नाही चांगला काच काय पाहिजे, पण ती बहीण तर लुलू म्हणजे असं गुळगुळावाने बोलत ती. मग तो बरं त्याला कुणी नाही मागं पुढं दटावलं गोड.
म्हणून तर त्यांनी पोच ओळखून घेतलेली आहे आपली, का जाऊ दे कुठून येऊन जाऊन आपल्याच पाया पडतील. पण आता काय झालं, महिन्यापासून पाया नाही पडले ना, म्हणून त्याचं तेवढं पडलंय.
पण ते बाग तुकडे काय होत असं?
काल काय होत असल, मस्त मित्रांच्या बायका डबे देत्या, मस्त कुठं खाना चाललं का बाहेर चाललं का पार्ट्या चालता, खाणं पिणं चालतं, काला हाल होणार आहे एवढे हाल झाले असं तेवढा महिनाभर थांबला असता का तो बाबा?
तेवढं आहे बा.
मग जाऊ दे, पाहू आल्यावर
पाहू येऊ दे तर आले पाहू काय होत असेल ते पाहू.
ना बस मी तोवर काहीतरी.
हा, तो तो निर्णय पक्का घे भाऊ. तू या मागून मग जाती आणि परत मला फोन लावते ऐक.
मला जायचंच नाही आता.
ते तू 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 निर्णय घे, परत मी ती ती मारे ऐकून घेणार नाही.
मग तूच सांग आता त्याला.
या बाय, दूध तर दूध, पाणी का पाणी करून टाकायचे आपल्याला.
हा, मी तर म्हणते चांगलं लाकूडच घ्यायचं चुलीतलं, दंडुका चांगला.
हा. मग काय नाही ते आपण करायचं, दाजी दाजी ते दाजीने करायची आपली भाजी, काय करायची?
हा, काय भाजी त्याचीच भाजी करून टाकायची आपण, इडून हा भाजीच करून पाठवायची त्याची.
नाही बाई, तो म्हणा खरे, पण आता नाही जमत ते. मस्त राग येतो, संताप येतो, पण आता काय करावं, गुतली काय फटके खाली.
आणि जेवायचं आणि खावायचं म्हणू नको बरं का त्यांना काहीच.
हं?
आल्या पोले हाकलायचं.
पण ते जेवेलच ते जेव घाल.
उपाशी का ना जाओ, तिकडे हॉटेल आहे त्यांना, महिनाभर हॉटेलीमध्ये खाल्लं ना खाऊ दे.
जाऊ दे, तो पाहुणा तो पाहुणा झाला बेकार, पण ती तिची बहीण येऊन राहिली वाटतं सगळं.
जाऊ दे, ती बिचारी काय नाही म्हणणार.
मटण बिटन आणू त्याला?
नको रे बाबा, मी नाही करणार, डोक्यात ताण नको करू. मटण खाऊ घालतोय महिन्याने आईवर आले आणि त्यांना मटण खाऊ घाल इड आई त्याच्यावर ताव मारायला.
नाही, ती चुकत झाली पाहुण्याची, पण आता काय करावं आता आपण, आपली अक्कल बंद झाली.
लई ध्यानावर पाहुणा असं शिळ्या दिवशी वाटत तर मला तर लई इकड तिकडं फिरतो पाहुणा तेवढा.
काढलं बाई तो तो रकड काढली.
या बाईला फोन कर, त्या बाईला फोन कर, हिच्या नंबरला हे नाव सेव, तिच्या नंबरला ते नाव सेव.
जाऊन दे, तो दिवस काढले, तो रकड काढली त्याची, दुसऱ्या बाईनं रकडण्याची काढली. हम्म? जाऊन दे, ते झालं ते झालं, आता ते सोडून मरते. आता पाहू आलो काय म्हणतोय आता. हा बाई, नमून जर चालला तर जाय, आणि तो जर वडा टाईट असला तर मग हा.
अजिबात नाही मग, अजिबात नाही. लई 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 आहे त्या माणसाला.
आता आता काय गेलं ना शेवट, आता आपल्याकडे शेवट होणार आहे का बाई? शेवट आता तिला तुला जावं लागणार आहे.
अरे पण तू ध्यानावर नसतो, तू कसं काय शेवट करायचं तिथं?
अरे हा, पण आता काय करते आता?
मग त्याने माफी मागितली ना तरच जायचं, नाही तर जायचं नाही.
जाकली आपली मुकली आपली, आता काय करते.
हा जाऊ दे, जाय वय पाय तू वाट आता तवर मला आवरू दे काम.
बरं.
वहिनी बसली गावा जाला जाऊन माझ्यावर.
हा हा, 5 वाजले.
नमस्कार भाऊ.
राम राम. बस.
काय चाललंय?
काय नाही चालले शेती काम.
तुम्हाला असं बरं वाटतं का बहीण घरात ठेवायची एक महिन्यापासून?
हौस आली का आम्हाला?
हं?
हौस आली.
अहो समजून उमजून घ्यायचं जरासं. आता एक महिना झाला ना, सांगा बरं. हा.
त्यांना मजा वाटत असेल.
हं? थांब तू गप, मध्ये बोलू नको. तुम्हाला पटतं का सांगा बरं? हा.
आम्हाला नाही पडत, याला लागले आहे का?
अहो पण मग तुम्ही त्याचे मोठे भाऊ आहे ना, तुम्ही समजून सांगायचं ना, बहिणीला पण सांगायचं, तुम्ही पण सांगायचं.
किती बारे किती बारे?
हा. सारखं तेच तेच लावून धरलंय.
8 दिवस झाले, 15 दिवस, 8 दिवस झाले, 15 दिवस झाले, घ्यायचे भांडणं, हाणायची मारायची, दारू प्यायची.
मग सांगायचं बहिणीला समजून सांगायचं.
कोणत्या संगती, कोणत्या संगती.
कोण दारू पितं? पाहिलं का आता आरोप करू राहिले बरं का, आरोप करू राहिले.
हे बघा, जे काय असेल ना, काय जे झालं ते.
मला दारूची बाटली कशी राहते सुद्धा माहिती नाही.
खोटा आरोप नका करू.
पियाचं माहिती आहे ना?
तो दारू नाही पित, हे ऐकून घ्या जरा.
मा
तो दारू पित नाही तो. बहिणीने काय सांगितलं ते नका ऐकू बरं का, याचं पण ऐकून घ्या.
काही पण बोला त्या.
काय झालं घरात, ती कशी काय करते.
हाय कुठं ते, हाय कुठं?
हं?
आहे घरात.
तिला बोला, मी पण सांगते समजून वाटलंच तर.
घरात काय गेली कुठं?
हं? आता एक महिन्यापासून घर सुनं सुनं पडलंय.
काजल.
मी घरी गेले होते, आता आजूबाजूवाले लोक विचारतात, का हो तुमची वहिनी कुठे, का हो तुमची वहिनी कुठे?
मग त्यांना मजा वाटती बरं का ताई, त्यांना मजा वाटती.
चुकीचं आहे ना.
नाही नाही, आम्ही करतो, आमच्या चुकीचं आहे, फक्त तुमचं चुकीचं ना.
हे बघा, आमच्या घरची सून आहे ती, आमच्या घरीच तिला घेऊन जाणार आम्ही, हे लक्षात घ्या तुम्ही. हिचं ठेवून तिचं काय सोनं होणार नाही.
इकडे ना अशी, इकडे ये ना, जवळ आहे ना थोडी हाताखाली.
तुमच्याकडे ठेवून
आहे नाही इथं उभी ना.
नाही इकडे जवळ आहे अशी,
ये ये इकडे बस बरं. काजल, काय झालं सांग बरं मला. हा, किती दिवस राहायचं आता?
इकडे ये अशी. सांग सांग तिला, सांग सांग तिला काय सांगायचं तिला
हा, वाद नका घालू,
मी कशाला सांगते तुमची बहीण आहे, तुम्ही सांगा ना.
खरं वाटायला. बस तिकडे ते जवळ. नाही तर इकडे व्हाय, तुला इकडे
वाद नका घालू तुम्ही.
हा,
व्हायचं भावाजवळ.
याच्या करता तर मग मी ठेवून घेतली महिनाभर.
काय झालं बरं ग? काय वाद घालती बरं तू पण?
मी नाही वाद घालत, तुम्ही तुमच्या भावाला विचाराय.
मग अगं बाई, कानाचं आणि डोळ्याचं अंतर असतं. तू डोळ्याने बघितलं का? तू बघ, तुझ्या गावात मित्र आहे, कुणाला चांगलं बघवत नसतं. कुणी तुला काय सांगितलं असं तेच लावून धरणार का?
या बा, तुमची बाजू तुम्ही ना वर करून सांगणार आहे.
अहो, वर करून नाही, जे खरं तेच सांगते मी.
तुम्ही तुमच्या भावाचं आहे ना, तुम्ही सगळं झाके द्या.
त्याचं खाण्यापिण्याचं आहे बघा, चार लोकात पोरामध्ये फिरतो तो. मग असं नाही ना तो वायबर आहे, तो काम धंदा पण करतो ना.
येत नाही, खातो मी, खायला भरपूर खातो.
मग
खातो, चार चार टाइम खातो.
हा
अगं मग खाऊ दे ना.
मी कुठं नाही म्हणती.
या
हा
मग तुला फक्त
बाय,
पण आहे ना, मी घालती पण मला एक म्हणायचंय, हिचा फोन आला.
करून घालायचं खायला. मग तू हे बघ, हे बघ, पहिले तू आवाज आवाज ऐक ऐक, आवाज आहे ना, चढून बोलायचं नाही,
हा, का बरं नाही बोलायचं?
मी बर का, बर
हळू बोलायचं, हळू बोलायचं,
मला नाही येत हळू बोलता.
का ताई, मी असे
हळू बोलायचं.
हा हा बरोबर, इथं येऊन दात पाडायचं काम नाही करायचं, निघायचं चिडून नाही तर.
दात पाडील ना ही ना. हा पाहिलं
हा,
शांत बस, शांत बस समा, तू जरा शांत बस. मी
दात पाडू
दात पाडायला
तिला त्या संग बोलते मी.
पाडू हाव झाली नाही का?
पाहिलं ना, पाहिलं ना
हाव झाली ना
एक तो पाडील पाडील.
तुला काम बरं.
म्हणायचं का
नको बोलू तू. बरं ऐक ना तू माझं, काय झालं मला सांग आता. कशावर आली तू? एक राहिली, काय झालं मला सांग.
यांचे ना वेगवेगळ्या नंबरवर फोन येत्या.
हा. हम्म.
ही मैत्रीण आली का, हा आलो बर का, काय ग संगे, हा प्रिया येतो बर का. मग कशाला पाहिजे प्रिया, कशाला पाहिजे संगी, कशाला पाहिजे माधुरी?
अगं पण तो काय काम करतो, तो काय काम, व्हिडिओचं काम करतो, त्यामुळे त्याला सगळं ठेवावंच लागतं नंबर.
काय काम काय मी काय म्हणते, व्हिडिओचं काम करतो ना, व्हिडिओ पुरतं मर्यादित राहायचं.
मग
हा रिकामे, हा ज्या दिवशी काम असलं ना त्या दिवशी बोलायचं.
मग असतात.
रिकामे फोन लावून कायला बोलायचं पोरींशी?
अगं मग बोलावं लागतं लेडीजला कामासाठी.
थांबा.
हा.
हा आलो.
हा त्या बाय रिकाम.
हा बायकोला आणायला गेले.
ते पाहिलं का?
नाही आता काय नाही, तिला आली तर ठीक आहे, नाही तर नंतर पाहू.
आता मग
हा फारकत देते.
चालेल.
कोण आहे बाई तू?
बघ, हे बघ, तू असं बोलताना मध्ये मध्ये नको बोलायचं, पहिले कानाने ऐकत जा ना.
लय बुका ती मधीची कुत्री सारखी.
हा
आ तुम्ही
आता ती ड्युटीवरची बाई होती, तिचा फोन होता.
बघ,
हा बरं ड्युटी आणि ड्युट्या सोडून काय काम आहे फोन करायचे आता?
अगं मग आता लागतच फोन.
मग तिला येणार आहे.
हा कसं झालं ना तो फोन
बरे मी काय तो ते तुमच्या जाऊ
खोट बोला
तुमचा वाद आहे ना मिटवा
दे बाहेर.
त्या.
आता, बस झालं.
हा
तुमचं नक्की झालं काय घरी?
तिला विचार नाही तुम्ही
अहो
तुम्हाला मागच्या टायमाला पाठवतो, तुम्ही काय म्हणे आता येऊन पुढे चुकणार नाही, मग का चुकले
हा हा मग
कोण?
तुम्ही?
मी चुकेलच नाही.
नाही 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 चुकत.
तिनंच आपला फोन घ्यायचा, नंबर पाहायची, ही कोण आहे, ही कोण आहे, ही कोण आहे.
हा ए बा आता आहे ना मी काय सांगते, नावाच्या नंबरवर डायल करा, तिकडून कोणाचा आवाज येतो पा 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 नाव कोणाचं सेव्ह केलेलं आहे आणि फोन कोणाचा आहे.
हा
आता तुम्ही बी पा, द्या फोन, द्या द्या फोन,
काय काय कोमल
मग तुम्ही
समोर समोर उद्या.
कोमल नावाच्या यशो केलं, कोमलचा आवाज येईल ना.
हा हा मग पाहू ना आपण, खरं खोटं करू ना, करू ना खरं.
का कोणाचा आवाज?
कोमल आहे ना, मी ऐकलं होतं एक दिवस कोमलच्या नावानं कोमल सारखा आवाज आज यायचा ना, तो मशिवानी आवाज येत होता, कोमल नाव नव्हतं येत,
हा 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 मग
कोंबडा होता कोंबडा मोठा.
मशिवानी जाड आवाज येत होता.
अगं पण तू एवढी थोडीशी गोष्ट नको धरून बसू. पोर आता जाणार येणार आहे, राहतंय.
कस काय धरू नको, संसाराचा आयुष्याचा प्रश्न
तुला
लय संशय खोर बाई हो
राहतो.
काय घरात खायला कमी आहे का?
पाहुणे, लय संशय खोर बाई, हिनं जीवन मुश्किल करून टाकलं जगणं.
हा हा मग निघा काला आले
हा
तुला घरात खायला नाही का? मला सांग बरं, तुला घरात खायला नाही का?
हा
खायला काय खायला म्हणजे आयुष्य काय संसार असतो का?
खायला नाही का तुला घरात? मग तुला काय बाहेर सोडलंय का?
बाई,
नुसतं खाय संसार होतो का खाऊन?
ए बाई, तिला मग बदामाचा शिरा चालला, तिच्या अंगी लागणार नाही तिला ना, काच आहे काच, याचा काच.
अहो तिला बदामाचा नाही, तिला तू पण काही बी घातलं ती अशीच राहील, ती पाल खायला सारखी.
आ
मग मग
दीड बरोबर का नाही तर आता उगाच डोकं तुझ्या डोक्यातच दगड घालीन.
तुम्ही ना घरी तिला चारत्या तूप बघा, बाहेरचं पाहत्या रूप फक्त.
हा
हा बरोबर बरोबर बोलला दादा.
हा हा बाहेरचं रूप पाहत्या बघ.
नाही ती तिला तूप खायला तर तिचंच रूप पाहिल ना.
नाही नाही बाहेरच रूप पाहायला लागा त्या,
हा
ऐका भाऊ, आता ऐका, या दोघांचं राहू द्या, आपल्याला जे काय बोलायचं आपण बोलून घेऊ.
बाहेरच रूप.
आणि हिला ना मी घेऊन जाते, हे लक्षात घ्या. शेवटचं तिला
मला नाही यायचं.
एक काम कर, फारकत देऊन टाक, जाऊ दे मरू.
पण सांगते मी.
हा घ्या फार कात लगेच लिहून घ्यायची.
नाही म्हणते. हा
अगं तू अशी कशी बोलती?
मग
मग काय काम आहे यांना?
किती वर्ष झालं लग्नाला, तुला शोभतं का
मी काय म्हणते,
फारकत साठीच येईल,
बोलायला?
हा बाबा एवढं तो हा ते काय म्हणते पा पा फारकसाठी आलेले ना मग घ्या
फारकत साठीच येईल ते.
अगं तू मस्करीने बोलते, तू लगेच लावून धरती.
फारकत.
ती ना
मस्करी अशी कोणी मस्करी करता का?
हा
तिला जर म्हणला ना डाय बोटांना पा अंगठे दे तरी ती देईन लगेच.
हा का
लगेच घेईन. हा
हा तिच्या नका तुम्ही विचार करू,
म्हणजे मग तुम्हाला काय करायचं, घरात ठेवायचे का तिला?
तुमची तर लय मजा होईल. नाही नाही यांची लय मजा होईल.
काय हो,
आमची काय मजा आहे.
मग तुम्हाला बिनपगाराचे एक नोकर भेटून जाईल
मी काय
हा
कामाला.
कामाला जात, माझ्या हाताखाली 10 माणसं काम
मग
हा
करते.
हा
हा तुमच्यासारखे नाही राहील मी.
तुम्हाला काय इथं तुमच्यापाशी ठेवायचे का सांगा बरं? हा लेक बाईला इथं माहेरी ठेवून चालत नसते, लक्षात घ्या.
10 माणसं काय माती पुरत्या.
ते आम्हाला कळतंय,
ज्याचं त्याला जा होतं, किती तुम्ही काय करा, पण शेवटी तिला नवऱ्याची माया कधी ना कधी येणार आणि ती येणारच आमच्याकडे. तुम्ही
आमच्या
तो नवरा असा असला तर त्याला काय माया फुट, आणि
काही करून उपयोग नाही.
आमच्या आम्हाला कळतंय सगळं काय आहे बघा.
मला काय त्याच्याबद्दल माया फुटणार आहे?
आम्ही एवढे अज्ञान नाही, पण तुम्ही ना बाई तुमच्या भावाला समजून सांगा दोन गोष्टी.
मी त्याला सांगितलं आता समजून, याच्या पुढे काय होणार नाही, तो सगळे नंबर डिलीट कराल तो.
या बा ऐकून घ्या.
शेवटचं लक्षात घ्या.
ए बाई तू आता आली ना, ऐकू, तू आली म्हणून नाही, नाही तर याच्या भरोसे मी पोर पाठवलं नसती.
मी तिला घेऊन जायला आले फक्त बस. नाही नाही, मी घेऊन चालले.
हा
त्यांनी माफी मागितली तर जाणार आहे मी.
काची माफी,
हा माफी मागावं लागल.
मी आधीच बोलली आहे.
काची माफी, गळा दाबील गळा इथंच.
तू आता शांती घेते का काजल?
हा
निघायचं मग गळा दाबायला
शांत बसतो आता.
दाबून टाकली इथंच दाबून टाकेल अशी.
अरे मारा मारा करता का लगेच पाय पाय
ऐ ऐ ऐ
हा
पाय लगेच
निघा
ठीक आहे, पाहिली का पाहिली
पाय लगे
इकडून, माझा हात लावतो.
का
मारा मारा.
निघा इकडून, निघा.
पाहिली का पाहिली पाहिली का पाहिली पाहिली पाहिली
माझा गळा दाबी त्या. निघा
बरं सांगा.
शांत बसा, शांत. हे असं मांजर बोक्यावर लावलं यांनी आता.
हा
नाही नाही, आता कस काय पाठवायची? येडच मारा मारा करता वाटणं किती करते.
कशी काय यायचं मी?
पाहिले कशी बोलत पाहिलं?
मग तुम्ही तिला जरा शांत करा, मी त्याला शांत
हा,
हा
मी काय म्हणतो, उद्या आहे ना तुम्हाला मी बांधून घेतला जाईन, तो
करते.
घरात नसले तर गळा दाबला तर काय करणार आहे?
तुम्हाला बांधून घेईन. हाय का तुम्ही?
तो काय येडा बिडा नाही का दाबायला? शांत घे.
निघ इथून.
हाय बोल नको.
उलट उलट नाही बोलायचं, उलट नाही बोलायचं. हे
हा
हा, उलट नाही.
असं वळण आहे का तुमचं? सांगा बरं आता.
तुमचं वळणच खराब आहे.
हा, माहिती तुमचे
नाही,
हा,
हा तुमचे किती वय नाही पाहिले का?
वाळा लय होत पण ती तुम्ही चौशी
हा
हा,
केली मारून मारून तिचा.
संशय नाही, संशय संशय संशयखोर.
हम्म.
आपल्या वळणा काढ, त्यांची किती वळण आहे. हा, दुसऱ्याच्या घरातून गळा दाबी त्या डोळे नाही करतो.
तू तयारी कर बरं आता. तू आहे ना तयारी कर आता. ऐक, ऐकते का?
गब्बर का तू आता? गब्बर का? गब्बर का?
ए रे अरे काय ते
तोंडातच लाकूड घालील हिच्या आल्या, तोंडातच लाकूड घालील. हा
दादा, ते लाकूड घालायचं डोक्यात घाला.
काजल शांत बस, काजल शांत बस.
हा सांगा बरं का हिला, सांगा बरं पाहुणे हिला, लय तोंड चालत.
बरं काय जर शांत बस तू. ती बाई काय म्हणती
आता मी त्यांना समजून सांगितलं, याच्या पुढं ऐक ऐक ऐक, याच्या पुढं काय होणार नाहीये.
इथं मुंडकी दाबून टाकल.
सगळे नंबर मोबाईल डिलीट करून टाकल. तू बॅग भर, चल आवर.
कशावरून आणून हा माणूस मला इथं मारतो तो तिथं मारणार आहे कशावरून?
हा, मी सांगितलं सगळं समजून, मी समजून सगळं
याला माफी मागितली मी येणार नाही.
ऐकून घे काजल, आता ती बाई आली ना सगळी जबाबदारी तिच्यावर राहणार आहे.
सांगितलंय. घे माफी मागून चल.
मी का मागू?
तू पण लय आवाज करते, तू आवाज
तू माफी माग. तू
आणलंय माझं थिएटर, मला यायचं
ऐक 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 ऐक. हे
तू
बी नाहीये.
बघ असं
आली ना, तू आली ना, तू आली ना, तू आली ना.
ओ दादा सांगा बरं काय बा, मी आता डोकं फोडून
अगे बाई
समा
टाकेल या माणसाचं.
एवढा
हा
समा समा शांत बस जरासं.
एवढा नाही ताईटपणा घ्यायचा आपला
नाही ती आली ना, मी काढून दिली का?
मी आता इथं
तुझ्या म्हणणं आली ना.
एवढा.
आता माझ्या मनाने यायचं नाही मला, जा.
चल दोघांनी पण आहे ना एकमेकाची माफी मागून घ्या. चला, संसार करायचा का नाही तुला मला सांग बरं.
मी नाही मागत माफी.
मी एवढं लांबून येडी म्हणून आले का बरं?
अशा
ए तिला नवरा नाही गोड लागत, जाऊ दे. तिला नवरा लग्न नाही गोड लागत.
पाहिलं पाहिलं ना, पाहिलं ना, नाही गोड लागत
जाऊ दे बाई, बोलते त्याचे तोंड आहे.
हा तिला आहे ना नवरा गोड लागत आणि ती माफी मागून लगेच येते नवरा माग.
मला, नाही यायचं मला माफी नाही मागायचं, मला नवरा बी गोड लागत नाही.
पाहिलं ना, पाहिलं ना, पाहिलं ना, पाहिलं
निघा इथून, मला यायचंच नाही आता.
भाऊ सांग बरं समजून जरासं भाऊ.
ना पाहुणे.
ती टेन्शन मध्ये थोडी येईन, ती येईन, ती थोडी टेन्शन मध्ये आली.
मला यायचं नाही वा, नवरा गोड नाही लागत नाही का?
अगं बाई थांब ना तू बी, तू काय एवढी बाणबाण करती?
बघा हे असं तोंड करते मग कसं काय व्हायचं सांग बरं. हे दोघं जण कसं वारतं
या तोंडा बाई मार खाती.
काजल
हा
सांगा जरा समजून तुम्ही.
एवढ्याचा जाय तू,
आता मला जायचं नाही बरं का दादा, याने माझ्या
शेवटचं
एवढ्याचा जाय,
अंगावर
शेवटचं
एवढ्याचा जाय.
हात टाकेले, याला जायचं नाही मला.
त्या बाय पाय, अरे तुला करायला बरं का, अरे तुला करू
शेवटचं
मगच
बरं का, अरे तुला करायला बरं का.
आता तर
शेवटचं
हो
म्हणणार चौचू
शेवटचं सांगते मी, त्याला पण समजून सांगितलं आणि तुला पण सांगते मी. तू तयारी कर, चल बरं, चल लवकर.
नाही, मला नाही यायचं, नाही मला नाही यायचं.
सांगा भाऊ आता शेवटचं सांगते मी.
बरं जाय काजल जाय, एवढ्याच जाय.
चल
या बाबांनी माफी जेव्हा मागून तेव्हा जाईन मी.
नाही नाही जाऊ दे, माफी गेली चुलीत.
हा, प्रत्येकच काय बाय माणसानीच खाली पाहायचं का?
हम्म.
आमच्या डोळीच्या तोंडा का पाहून जाय तू.
हा,
चल
होय
आला मोठा
त्या बाय अरे तुला अरे तुला करते बरं का, अरे तुला करते बरं
चल आता नाही करणार तू.
जाऊ दे, मारा मारा करू इडच, मारा मारा ना करू इडच.
का, अरे तुला करते बरं का. हिला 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 मी मारेल बरं का. हा अरे तुला करू बरं का.
मी ना आता आहे ना हे घेईन आणि याच्या डोक्यातच घाल.
काय काय हा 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 ठेवते ना ते.
असं येड्यावर नाही वागायचं. चल बरं, चल आवर बरं पटकन.
तुमच्या काय लग्न काय मा म्हणत तिथे होईल नव्हतं का?
या बाई ताई सांग बरं का हिला.
चल बरं तू आवर.
दादा तू सांग बर का,
झालं आमचं समजून सांगायचं झालं, आता त्यांचं पण
अरे तुला करू राहील बरं की.
झाले बाई, आता तू थोडी थोडी छान थांब घे.
झालेलं आहे. चल आता निघ, चल चल बरं आवरून घे चल.
म्हणजे यांनी चुका करायच्या, यांनी पोरीला फोन करायचे, हा, आणि याचा नंबर आला का
जा बाय.
आता आहे ना तो फोनच माग जमा करतो त्यांचा, म्हणजे विषय.
हे करायचं,
कोणच्या फोनला फोन केले?
पोरीला गाड्यांवर फिरवायचे.
ऐका ऐका दादा, मी त्या नंबर सगळे डिलीट करायला लावलेले. कोणत्याही बाईचा फोन येणार नाही, कोणतंच काय होणार नाही आता बस याच्या पुढं.
हा हा फोन आला ना त्या दिवशी तू लिहून ये बस.
पाय बरं.
ज्या दिवशी त्याला पुढचा फोन आला का त्या दिवशी निघून येईल.
समा ऐकतो का माझं? ते नंबर आहे साईड करून टाक. ऐक माझं, तुला संसार करायचा ना समा, मी परत येणार नाही दारामध्ये.
नाही, ते डिलीट केलं तर तिकडून येत्या येणार या त्या.
ऐक मग, मग बहीण मेली मग तुला शेवटचं.
एक काम करा, तुम्हाला नवीन कार्ड घेऊन देतो.
हां, बरं चालेल.
नवीन कार्ड घेऊन दिलं ना.
आपण ते सगळे व्यवहार हेच ना त्यांना जुने लय
आ? नाही काय नाही काय नाही काय नाही यावर.
कोणचे मोठे व्यवहार आहे.
लय लय मोठमोठे संबंध आहे पाहुणे.
तू बोलू नको, मी शांत करते ना त्याला.
ऐका ना, मी खरंच ते बंद केलं असतं, पण लय ओळखी पाळखी ना
नाही नाही, मग ते मग वळ की ते कार्ड मग
घ्या घ्या घ्या.
ते नंबर साईड डिलीट करून टाक आणि तू तयारी कर आता.
कधी ते कार्ड मोडून टाकतो मी आणि तुम्हाला दुसरं कार्ड काढून.
तुझा पण आगस्तापणा जरा बंद कर.
पाहुणे. अहो ते बँकेत तेच नंबर देले, बँकेत सगळीकडे फोन पेला यायला त्याला सगळीकडे.
काय नाही काय नाही येते करता.
आपल्याला बदलवता येतात बरं का, कोणाला कुठं सांगू म्हणजे बा यांना बाकीचं महत्वाचं आहे, बायको नाही महत्वाची, म्हणजे नंबर बदलायचे नाहीये.
आपण सांगू जरा काहीतरी अडचण सांगू, नंबर हे करू. सांगितलंय सांगितलं, तू शांती घे जरासं.
बरं पाहुणे.
बरं एक काम करतो, तो नंबर मी हिला देऊन टाकतो, तो नंबरची चेक देऊन टाकतो,
हा हा, ते कार्ड कधी वापराय
हा राहू दे मग, काय नाही फायदा. हा मग चालेल ना,
त्या कार्डाची चेक देऊन टाकतो.
आणि तेव्हा कार्ड त्यांना दे म्हणजे झालं.
चालेल ना. खुश आता?
हा
आता खुश?
म्हणजे मला कळेल कोणाचे फोन येतात.
बरं आता खुश ना?
हा हा.
हा.
हा
हा,
मग वय.
मग चल सॉरी म्हणा आता, चल आता म्हण झालंय, मिटवलंय ना आता.
नाही नाही, सॉरी तर मी म्हणत नाही. माझी चूक नाही, माझं चुकलं म्हणून मी सॉरी म्हणणार.
बरं दे सॉरी ना, काय पोट भरत नाही.
जाऊ दे सॉरीचं काय नाही, सॉरी तिला बोलायला लावतो
जाऊ दे.
बरं चल मग, चल आता.
चला चला.
तिला एक टाइम तिला कान धरून 10 टाइम बोलायला येईल मी.
हा.
हा
आणि मी पण तसंच करत.
बर बरं आता चला
हा, बाय बोलेल बाय.
तुम्हाला काय वाटतं
गुढीमध्ये झालं ना गुढीमध्ये, चला
बरं चला चला आता.
नवरा म्हणजे काही
हा
चला दिवस जाईन.
चल आवरून घे बरं, चल आता,
हा.
आवर बर पिशे
चल चल बॅग भर चल.
आवाज नाही करायचा बरं का परत.
अरे अरे चल घे आवरून.
राग राग पाहू नको, देईल दान का पाहून मग आता.
असा मग शांत बस बरं आता, चल आवर घे तयारी करून चल.